तेव्हा फॅन बिन लावले वरती डायरेक्ट. हा, आणि इथं होत्या पाहिलं ना, ओपन गोठा पण कसा बनवलाय. ती होती गाय.
आम्हाला काय लागलं, आम्हाला काय म्हणणार तुम्ही येणार आहे. आमचा विषय झाला.
नमस्कार मित्रांनो, आपण आज पाडळीला आलोय. अ, भीमा गवारी यांच्या अ, शेडला आपण भेट दिली आणि यांच्याकडे जी गाय आहे ती आपल्याला सेंद्रिय शेतीसाठी त्यांनी आपल्याला अ, पैसे न घेता आपल्याला ती गाय दिलेली आहे.
ते.
आपल्याला सेंद्रिय शेती उत्तमरित्या करता यावी, सेंद्रिय शेतीसाठी लागणारं गोमूत्र व शेण उपलब्ध व्हावा यासाठी त्यांनी आपल्याला ही गाय दिलेली आहे. आणि ही गाय आता आपण घेऊन मोगऱ्याला अ, जाणार आहोत. त्याच्यासाठी आपण अविनाश भाऊची गाडी आणलेली आहे. गाडीमध्ये मित्रांनो, आता आपण इथं गाडीतून उतरलो आणि आता घरी चालू आहे. रस्त्याने मस्त हे बघा, आपली गाय मस्त पाठीमागे येऊ राहिली. चा.